हाय फ्रेंड्स, मी Ashu Kurund आणि हा माझा हरतालिकेचा vlog आहे. सो मी हा माझ्या पद्धतीनेच केला आहे. पूजा वगैरे मांडली, सर्व केलं. तुम्हाला आता पुढे दिसेल मी पूजा वगैरे कशी मांडली. सकाळपासून तेच चालू आहे, पूजेचं सामान आणा, हे आणा, ते आणा. आता कुठे चहा प्यायला घेतला आहे. तर तुम्ही माझा vlog बघा आणि मी हा चहा एन्जॉय करते. तुम्ही माझा vlog enjoy करा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.
सकाळी उठले आणि मी गेली माझ्या मिस्टरांसोबत मार्केटमध्ये फुलं वगैरे आणायला. गाडीवर तर फुलं वगैरे घेतली आम्ही. ते खूप झेंडू वगैरेची फुलं होती. नंतर फुलांचा पानां पानं वगैरे घेतली आणि ते फुलं ते धोत्रेचं फुल वगैरे असतं ते पण आम्ही घेतलं, कमळ घेतलं, सर्व फुलं वगैरे घेऊन मी घरी घरी आल्यावर मी सर्व फुलं वगैरे एक साईडला मांडली आणि पूजेची तयारी करायला घेतली. आणि ही बघा, ही आहे मी मंदिरातून सामान काढते वरून. आणि आता माझ्या पद्धतीने मला जसं येतं तसं मी पूजा वगैरे मांडते. मला काही ती रे वाळू भेटलीच नाही, किती ठिकाणी शोधली पण नाहीच भेटली. मग मी तांदूळ घेतले, तांदूळ विसरली होती, त्याच्यावर मी मूर्ती हरतालिकेची मूर्ती वगैरे ठेवली, पानांचा साचा होता तो ठेवला, त्याच्यापुढे शिवलिंग ठेवलं, फळं वगैरे मका वगैरे ठेवलं, सर्व ठेवलं. तेच बघा आता मी कशी ठेवते हळूहळू. परत उठली, परत वरून ते पा खण वगैरे असतो ते घेतलं, कमळाचं फूल कट केलं, बसत नव्हतं म्हणून. नंतर नारळाचं काय करायचं विचार केला तर म्हटलं त्याला पानांमध्ये ठेवून ठेवूया कळस. आता जे बघितलं ते माझं मंदिर होतं. कळस वगैरे ठेवलं, त्याच्यावर फुलं वगैरे ठेवली आणि छोटी छोटी फुलं घेतलेली तर ते फुलं सजवत होते मी. तर मी सजवून घेतलं आणि वस्त्रमाळा वगैरे पण घेतली, बनवली मी आणि हरतालिकेच्या मूर्तीवर ठेवली. नंतर रांगोळी काढत होती. बघा मी रांगोळी काढली, तिथे लिहिलं हरतालिकेची पूजा, हरतालिका पूजा असं लिहिलं आणि साईडला बॉर्डर वगैरे काढली. आता तुम्हाला दिसेल माझी पूर्ण पूजा मी कशी मांडली ती. नंतर मी थोडं फुलं तोडून वगैरे साईडला साईडला टाकले आणि जिथे रिकामी जागा होती तिथे तिथे टाकले. वाळूचं मला काय भेटलीच नाही तर मी शिवलिंगच ठेवलं त्याच्यामध्ये. मग माझ्या दरवाजाच्या बाहेर, मेन डोअरच्या बाहेर मी छोटंसं कमळ वगैरे काढली, बॉर्डर वगैरे बॉर्डर वगैरे काढली. आणि हा बघा माझ्या घराचा बाहेरचा व्ह्यू कसा दिसतो ते. मी नंतर रांगोळी वगैरे पूर्ण करून पूजा वगैरे केली, नैवेद्य ठेवला साखर शेंगदाण्याचा. आणि ही बघा माझी पूजा आणि ही आहे मी. आणि ही माझ्या मम्मीच्या घरची पूजा. मी नंतर माझ्या मम्मीच्या घरी गेली होती, तर येताना हरतालिकेचं पुस्तक घेतलं आणि मम्मीकडे आले. आणि ही आहे माझी मम्मी. आम्ही पूजा वगैरे केली, इथे कथा वगैरे ऐकली आणि मम्मीने निवद वगैरे दाखवला, आरती वगैरे केली.
अशा प्रकारे आम्ही आमचा हरतालिकेचा व्रत केला, कथा वगैरे ऐकून सर्व. तर तुम्हाला माझा vlog कसा वाटला? आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, bye.